कोपरगाव बस स्थानकात कंडक्टरला प्रवाशांकडून बेदम मारहाण झाल्याची धक्कादायक घटना घडली असून सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोपरगाव बसस्थानकावरून संगमनेरकडे जाणाऱ्या बसमध्ये सकाळी हा गंभीर प्रकार घडला. बसमध्ये बसण्याच्या कारणावरून प्रवासी आणि कंडक्टर यांच्यात प्रथम धक्काबुक्की झाली. यानंतर वाद वाढत गेला आणि बाचाबाचीचं रूपांतर थेट मारहाणीमध्ये झालं. या मारहाणीत कंडक्टर यांना गंभीर दुखापत झाली असून त्यांच्या डोक्याला 5 टाके पडले आहेत. जखमी कंडक्टरला तातडीनं रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये संबंधित प्रवाशांविरुद्ध सरकारी कामात अडथळा आणि सरकारी कर्मचाऱ्याला मारहाण केल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचबरोबर प्रवाशांनी देखील कंडक्टर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला असून सदर प्रकरणाबाबत पोलीस अधिक तपास करतायत. मारहाण झालेल्या कंडक्टरनं याविषयी अधिक सांगितलंय.
गाडी त्यांच्या मुलाच्या पायावर आहे ना, कोणातरी प्रवाशाचा पाय पडला. त्यांचा वादविवाद चालू होता. मी त्यावेळेस गाडीत घुसलो. गाडी भरली होती, निघायची तयारी होती. गाडीत घुसलो. त्यांचा वाद, ते म्हणजे मला उतरायचं, बेल मारली, गाडी थांबली. गाडी थांबली, ते परत माग गेले त्या प्रवाशीबरोबर. म्हणलं, तुमचं काय चालू आहे, वाद घालताय तुम्ही? खाली तुमचं काय असेल ते मिटवून घ्या. ते दोघंही खाली उतरून वाद तुमचा क्लिअर करून घ्या. मग त्या उतर म्हणल्या त्या गोष्टीचा राग आला आणि तिने मला मारहाण केली.
कुठं झाली ही घटना?
कोपरगाव बस स्थानकावरच.
आपली गाडी कुठून कुठे चालली?
गाडी कोपरगाव ते संगमनेर. इथूनच गाडी सुरुवातच इथून झाली, कोपरगाव ते संगमनेर अशीच गाडी निघाली होती. ते त्यांच्या मिसेस कोणाचे नातेवाईक होते, त्यांना सोडायला आले होते. त्यांचं काहीतरी ते मुलाच्या पाय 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 पडला म्हणून काहीतरी वाद झाला होता.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.